नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. Purandar तालुक्यातील नीरा येथून एक BREAKING NEWS हाती येते. पुरंदर तालुक्यातील नीरा येथील नीरा मोरगाव रोडवर टँकरच्या धडकेत ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे नीरा मोरगाव रोडवर टँकरने दिलेल्या जोरदार धडकेत ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असून आमचे नीरा येथील प्रतिनिधी अजय राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार टँकर क्रमांक एम एच झिरो चार के एफ तेहतीस पंचेचाळीस हा नीरा येथून एका कंपनीतून हैदराबाद येथे जात असताना नीरा मोरगाव रोडवरील नीरा येथील कोळे वस्ती येथे काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास मयत बबन कोंडीबा मोटे वय साठ हे नीरा मोरगाव रोडने पायी चालत असताना टँकरने त्यांना जोरदार धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी बारामती येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. ज्येष्ठ नागरिकाच्या अपघाती मृत्यूमुळे नीरा परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत सदर अपघातातील टँकर क्रमांक एम एच झिरो चार के एफ तेहतीस पंचेचाळीस व या टँकरचा चालक कल्पनाथ यादव राहणार उत्तर प्रदेश हे नीरा पोलिसांनी ताब्यात घेतला असून नीरा पोलीस याबाबत पुढील तपास करीत आहे. धन्यवाद.